महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत जयप्रकाश दांडेगावकर यांनी आभार मेळाव्यातून मानले जनतेचे आभार वसमत विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांनी मयूर मंगल कार्यालय येथे आभार मेळावा घेऊन सर्व जनतेचे आभार मानले जरी आपला पराभव झाला तरी आपण कजून जायचं नाही येणाऱ्या निवडणुकीसाठी जेवढं तुम्ही माझ्यासाठी मेहनत घेतली तुमच्यासाठी मेहनत घेईल असं कार्यकर्त्यांना जयप्रकाश दांडेगावकर यांनी आश्वासन दिलं बऱ्याच कार्यकर्त्यांनी युएम मशीन बद्दल शंका व्यक्त केली या आभार मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं वसमत विधानसभेतील जनता महाविकास आघाडीचे शेकडो नेते उपस्थित होते बघूयात जयप्रकाश दांडेगावकर काय बोलले मंजूर मौलाना आणि त्यांच्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजिबात त्रास न होऊ देता जीवापाड मेहनत केली शिवसेनेने सुद्धा सुनील लाव सांगितल्याप्रमाणे नेते कुठं तरी गेले तर शिवसैनिक आपल्यापेक्षा जिद्दीनं गावागावात आणि शहरात काम करत होते कुणालाही असं वाटलं होतं या निवडणुकीमध्ये अपयश येईल अगदी एकवीस तारखेच्या बावीस तारखेच्या दुपारपर्यंत ला काही शर्ती लागतात एकवीस ला रात्री काही शर्ती लागत असतात कुणीही शर्त घ्यायला तयार नव्हतं बावीसच्या दुपार नंतर मात्र बावीसच्या दुपार नंतर काही निरोप आले असतील आख्या महाराष्ट्रातच मग कितीची शरत लावता हा विषय सुरू झाला निकाल काय आला त्याला जाऊ द्या तुम्ही अजिबात हरले नाही कुणीही खचून जायची गरज नाही कुणीही खचून जायची गरज नाही फक्त काळजी नव्या पिढीची वाटते जुनी पिढी सूर्यापासून सोबत जे आहेत त्यातला एकही माणूस तुकला नाही पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात आणि देशात राजकारण चाललंय भविष्य युवा पिढीच्या नावाला लोकशाही राहील आणि पाहिजे तसे निर्णय हे लोक घेऊ शकतील म्हणून या बाबतीत युवा पिढीनं अत्यंत जागरूक झालं पाहिजे जुन्या माणसांच्या मागण्याही कमी होत्या दर्जाही कमी होत्या पण आता नवीन पढीला स्वतःचं भवितव्य घडवायचं असेल तर त्यांनी जागरूक राहून डोळ्यात तेल घालून राजकारण केलं पाहिजे ज्या पद्धतीमध्ये सोलापूरच्या गावामध्ये मतदानाची चर्चा झाली आपल्या इथे पंचवीस तीस गाव माझ्याकडे आली होती की आपण घेऊ पण मी मुद्दाम टाळल टाळल्या कारण त्याच्यातून काही होणार नव्हतं मग गुन्हा कारण गावाची एनर्जी वाया घालवायची छोटी छोटी तर सहाशे सातशे मताची गाव अशी होती की वाईज घर वाईज या का करून आणल्या होत्या त्यांनी की आपल्याला एवढं म्हणायला पाहिजे आपला पाहिजे कोणत्या गावात आगाव पडायला पाहिजे असं म्हणत होते पण मी मुद्दाम त्यात फार वाढ नाही जे झाले निकाल प्रमाणपत्र मिळाले त्यात आता आपण झालं ते असत्य जरी असलं तरी मानून घ्या मी नशीबवाने ते झुंजणारे कार्यकर्ते मला मिळाले रेल्वेने दोन जोडपे प्रवास करत होते एक अडानी शेतकरी त्याची बायको आणि एक शिकलेला त्याची बायको रेल्वेमध्ये गुंडागर्दी थोडी सुरू झाली त्या दोन्ही स्त्रियावर अति प्रसंग करण्याचा काही लोक प्रयत्न करत होते शेतकऱ्यानं शेवट पर्यंत झुंज दिली त्याला त्यांनी दरवाज्यातून बाहेर टाकलं आणि हा जो थोडासा बरा माणूस होता हा हे सगळं घडत असताना कोपऱ्यात जाऊन उभा राहिला जे व्हायचं ते घडलं रेल्वे स्टेशन आल्यानंतर तो पुन्हा आपल्या पत्नी जवळ आला आणि पत्नीला म्हणाला की चल आपण पोलिसात तक्रार करू त्याची पत्नी त्याला म्हणाली की मी पोलिसातही येणार नाही तुझ्या बरोबरही येणार नाही तू झुंजलाच नाही झुंजला असताच तर मी तुझ्या नावानं वैधव्य घालवलं असत पूर्ण आयुष्य वैधव्यामध्ये घालवलं असत मला असा नवरा नको मी अत्यंत नशीबवान आहे की माझ्या बरोबर झुंजणारे कार्यकर्ते भविष्यात सुद्धा कोणीही निराश न होता अत्यंत जबाबदारीनं आपण लढू या निवडणुका ज्यांची चर्चा झाली जिल्हा परिषद असतील नगरपालिका असतील तिथं तुम्हाला ईव्हीएम मशीनचा संबंध येत नाही मशीनचा एक दोन वेळाच वापर करत असतात एकदा हरियाणात झाला आणि एकदा प्रयोग महाराष्ट्रात झाला बाकीच्या डाव जिंकले जिंकू द्या पण लोकांच्या मनातला आमदार म्हणून आणि लोकांच्या मनातला मुख्यमंत्री म्हणून जे झाले त्यांना स्वीकारती नाही चौदाला किती मोठी मोदीची लाट होती त्यावेळी एकशे पाच येतात आणि आता सगळी वाट लावून एक बत्तीस येतात यातूनच काय चित्र समजायचं ते आपण समजून घेतलं पाहिजे पण झाले लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हा लढा तुम्हाला आम्हाला युवकांना सोबत घेऊन पुढे हा लढावा लागणार आहे भाई म्हणाले त्याप्रमाणे डॉक्टर म्हणाले त्याप्रमाणे सुनील राव म्हणाले त्याप्रमाणे रणनीती कशी ठेवायची ही प्रमुख नेत्याबरोबर बोलून आपण पुढे ठरवून पण कुठेही न नसता आणि मी सोबत आहे तरी वाटत वाटत असलं म्हणून पण मागच्या निवडणुकीत तरुणापेक्षा मी जास्त केलं हे तुम्ही सगळ्यांनी पाहिले लोकशाहीची जी पद्धत असते आपण पाच प्रचार सभा घेतल्या गावागावा आणि गावा शहरामध्ये मिळून जवळजवळ तीनशे बैठका सभा भाषण केली ही लोकशाहीची पद्धत निवडणूक लढवायची असते काहीही एकही सभा न घेता कुठेही प्रचार बैठका कार्यकर्त्याच्या बैठका गेता न घेता सुद्धा निवडणूक जर जिंकली असेल त्याला निश्चितच ती निवडणूक अवैध मार्गाने जिंकलेली निवडणूक आहे आणि ज्याचं त्याचं मन ज्याला त्याला साक्षी देत असते त्या मतदान संपल्यानंतर मी हाफिज भाई सगळेच कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे आम्ही शेवटपर्यंत काउंटिंगला होतो मतदान संपल्यानंतर आम्ही परत जायला निघालो गाड्या एक किलोमीटर पर्यंत गाड्या लांब उभ्या केल्या होत्या जो निवडून येण्याचा आनंद मागच्या पाच वर्षापूर्वी तिथं रस्त्यावर होता तो आनंद आम्हाला अजिबात दिसला नाही हजार दीड हजार कार्यकर्ते फक्त रस्त्यावर होते यातून त्यांनाही कळतय आणि आपणालाही काय कळायचं ते कळतय फार बोलत नाही खूप वेळ झालाय मी सगळ्या कार्यकर्त्यांचे पुन्हा एकदा खरं म्हणजे आभार मानले की ना तर मुनील मुटला मी वाटले किंवा मी कुठं काय काही जाहीर करायला आभार मानायला बोलवलं काय अजिबात नाही मी कार्यकर्त्यातून तयार तुम झालेला दा तुमच्या समोरचा शेतकरी नेता कार्यकर्त्यातून तयार झालेला दा नेता आहे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सगळ्यासाठी मी काम करत राहणार आहे साथ देणार आहे कोणीही घाबरू नये आणि हडू तर अजिबात नाही इंग्रजी म्हणे की आत्मविश्वास गमावला तर सगळं गमावलं जातं बाकी पैसे जाऊ द्या तुम्ही थोडीशी तब्येत खराब होऊ द्या पण आत्मविश्वास माणसाने नाही हारला पाहिजे मी कधीही आत्मविश्वास न हरणारा माणूस आहे पूर्ण विश्वास आहे आपण पुन्हा एकदा आणखी कधी उद्याच्याच येणाऱ्या नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उधळण्यासाठी तुम्ही जेवढे कष्ट घेतले त्यापेक्षा जास्त कष्ट मी तुमच्या निवडणुकीत मुलाला कष्ट करा म्हणून काही लोकांनी सूचना केली शेवटी राजकारणामध्ये ज्याचा निर्णय त्यांनी घ्यायचा असतो त्याला पुढे यायचं असेल तर माझी काही बंदी नाही तो निर्णय त्याचा त्याने घ्यावा मला अनेक कार्यकर्ते सुद्धा प्रकार वेगवेगळे असतात कार्यकर्त्याचे सत्ता आल्यावर बरेच जण पहिला हार घ्यायला तिकडे जातात प्रचार इकडे करतात आली की पहिला आणि याच निवडणुकीमध्ये तिकडच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला विचारलं भाऊ आम्ही काय आम्ही तुमच्यामुळे गेलो आता काय स्पष्ट सांगितलं राजकीय निर्णय ज्याचा त्यांना घ्यायचा असतो मी तिकडं असलेल्या एकाही कार्यकर्त्यांना फोन केला नाही आपल्या तरी अनेक कार्यकर्त्याला फोन आले अमिषा आले दबाव आला अरे निवडणुकी स्वतःच्या माणसावर स्वतःच्या हिंतीवर घडवायची असेल या अशा असत्याचा सहारा घेऊन नाही म्हणून आपण त्याच्या बाबतीत काही बोलत नाही त्याला जर जायचं असेल या विषयाची आणि समाजसेवेची आवड असेल राजकारणात दोन कामासाठी जायचं असतं एक समाजाच्या सेवेसाठी लोकांच्या प्रश्नासाठी लोकशाहीसाठी आणि दुसरं पैसे कमावण्यासाठी हो <laughs> राजकारणा दोन प्रकारची माणसं धंदा म्हणून सुद्धा काही करणारी <laughs> धंदा म्हणून एखाद्या वेळेस यशस्वी होता धंदा म्हणून नेहमी यशस्वी होत नाही त्याच्यामुळे त्यांनी आपला निर्णय घ्यावा जायचं असेल तर माझी काही अडचण नाही शेवटी मुलगा आहे मी त्याच्या पाठिंब्यानं राहील यापेक्षा अधिक न बोलता पुन्हा एकदा सगळ्यांचे हात जोडून मनापासून आभार मानतो आणि कोणत्याही सुखाला दुःखाला आवाज द्या मी तुमच्या सगळ्यांच्या काँग्रेसच्या सेनेच्या सगळ्यांच्या सोबत राहीन जोपर्यंत वाईटाचा अंत होत नाही तोपर्यंत आपल्याला सगळ्यांना एकत्र लढावं लागणार आहे सगळ्यांच्या सोबत राही एवढा जाहीर शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र